पन्नास हजार.
चांगला माग.
कुछ भी बात नहीं, पचास के मंगो, चालीस के मंगो.
दोन कम देना.
जितने गुड़ की मजल से व्यवहार हो रहे क्या रे?
तुम गुड़ के मजाल मत चढ़ो फिर, तुम धन देख के मांगो ना, धन देख के तुम मांगो ना फिर.
जितने गुड़ की मजल से व्यवहार हो रहे क्या? दो कम देना.
तू काय सांगितलं?
इक्यानवे तुम भी मांगो ना धन देख के. पचास के होंगे तो पचास के लेके जाओ.
ये क्या दे दियो फिर.
नहीं, हम क्या बोल रहे, इक्यानवे दो. तुम भी बोलो ना,
अच्छे मंगे.
देने वाली बात क्या है? तुम्हारा क्या है?
तुम बोलो, तुम बोलो.
ये तो देके नहीं देने के. मुँह दुकान है, मुंह फेंकनी है. पहला और दूसरा, तीसरे झटके में खत्म.
पंच्याऐंशी देना जान तुम.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता जोडीचा सौदा वगैरे चालू आहे. राहुल भाऊ सोनवणे चोपड्याचे व्यापारी आहे, त्यांच्याकडची ही जोडी मित्रांनो. ते सांगताय एक्क्याण्णव पंच्याण्णव हजार रुपये जोडची किंमत. जोड बघू शकता तुम्ही, जोड चांगली शेतकरी मित्रांनो. आणि बाजार पण पाहू शकता, फुल मंदीवर बाजार चालू आहे मित्रांनो.
दहा टाकला दडा तो बाजार मध्ये येऊन काम नाही बदला तो बदला.
बघू शकता तुम्ही आता ही जोडी एवढी एकदम क्वालिटीमध्ये आहे. तर या जोडीची आता बघा तुम्ही.
त्याचा हात पाय दे का शेपा दे का त्याचा पहिले.
चालू आहे राहुल दादा मागायची?
हा मागताय पन्नास हजारचे मागताय,
कितीपर्यंत मागताय जोडीला? पन्नास हजारला मागताय का? कशी जोड आपली दाताला?
दाताला करता ते
दाताला करतात आहे का? चालू आहे संपूर्ण गाडी वखरीला.
पूर्ण कामाला चालू आहे. गाडी वखर
बघा शेतकरी मित्रांनो, गाडी वखरीला एकदम क्लिअर चालू आहे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे. आता सौदा वगैरे चालू आहे. कितीपर्यंत मागताय राहुल दादा तरी पण जोडीला?
पन्नास हजारचे मागताय तो.
पन्नास हजारला मागताय.
बोल, तुम बोलो ना, बोला मैंने पंच्याऐंशी द्या.
पंचावन हजार.
तुम कुठले मजाल मत चढो लेने के होंगे बैल तर
गुड़ की मजल नहीं, इसको गुड़ की मजल किसको बोलते?
इसको बोलते धन पे नजर मारो तुम पहले, धन पे नजर मारो तुम पहले.
दे भी इक्यावन के, दे बावन के.
दस साल अकलने का दड़ा है वो, घड़ी घड़ी बाजार में आने का काम नहीं.
क्या है फिर? क्या है देने की बात? क्या है देने की बात?
तुम बोलो ढंग से, फिर बोलता मैं घूम के.
ये साठ हजार के दे रहा हूँ.
ऐसे इक्याऐंशी हजार देना जब.
अरे मैं भी कोटे साला चाट के नको दर दर कर
अरे देवा नहीं रे दादा मी बी
अरे चाहते नको दरदर करो भाऊ. ऐक का बैल घर त्र्याहत्तर हजारला मागेल दिले. छाती का धडधड कर राहिले, एकनाथ नाही एकनाथ काय गप्पा होता
हो त्याचा नजर मार तू पहिले वस्तू की जात कोणती ते असं.
वस्तू जी काही वस्तू वस्तू जी काही ऐक का असं पुराणं सुद्धा उचलू देतात ते द्या उचले.
चल भाऊ
म्हणजे उभं राहू दे रे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, फुल करंटेड बैल जोडी आहे. जोडी माडवी मित्रांनो, जोडीला साठ हजारपर्यंत मागणी झालेली आहे. चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी संपूर्ण लोकांचं लक्ष आहे जोडीवर आहे मित्रांनो.
धन पे नजर मारो फिर मागो तू.
जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, जोडी एकच नंबर क्वालिटीची. आता शेतकरी बघू शकता तुम्ही, आता घेण्यासाठी आलेले आहे जोडीला.
तभी अपन ने काल बात करे.
अपन ने कितना भी बोले नहीं है, उनका अपने तरफ किए नहीं तो नहीं आने के कितने के वास्ते सौ सौ टूटेगा, पाँच सौ.
आणि हाँ, दो दिन आकल के पैसे भेजना.
आज भी आ-
धर्मा बर्तन बारो आर करला गेलो कोई बाना नाही
आता या कोपऱ्याला शेवट.
अरे मोकली बात कर रहे.
नाही तर एक्क्याऐंशी खाली उतरणार नाही होतो. या व्यक्ती रात दिन फिरता, तुम्ही बायकांना देता.
अरे सजनू भाई त्याच ना पे.
या सजन येत ना.
नाव काय आहे ते नावावर मुद्दा आहे.
संजय दादा, हा प्रधान काका बोल ना.
उनके बोऱ्या के कुछ जानी के.
एक्क्याण्णव जाई राहू द्या माग ना तू.
नाही, ते आहे काय काय ना.
अरे बटी गॅरंटी ले सु काका, काही टेन्शन नका लिया. गॅरंटी स्कॅम करली सु काही बी नाही लगी. चल लावा तुला.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, सर्व लोकांचे लक्ष ही जोडीवर लागलेलं आहे आज. पाहू शकता तुम्ही, जोडी एकच नंबर क्वालिटीची, पूर्ण मार्केटमध्ये अशी जोडी नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही, साठ हजारपर्यंत पंचावन्न हजारपर्यंत मान झालेली जोडीची. जोडी बघू शकता तुम्ही, जर खरेदी करायची असेल तर जोडीची किंमत पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची मित्रांनो. फायनल किंमत बघू शकता तुम्ही, त्याच्यात पण चार पाच हजार रुपये कमी होऊन जातात मित्रांनो व्यवहारमध्ये. कामाला चालू राहुल दा संपूर्ण?
हा सर, काम गाडी वक्कल मार्क्या बस या.
काय गॅरंटी असते आपली जोडीची? मार्क्या बशा पड्याची? पड्याची संपूर्ण गॅरंटी असते.
पूर्ण गॅरंटी, दोन दिवस आकडून पैसे.
तर बघ, दोन दिवस आकलून पैसे. नाव सांगा बरं.
राहुल सोनवणे.
मोबाईल नंबर द्या बरं.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणावीस तेहतीस अडतीस.
हां. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. एक शब्द शेतकरीच्या, दुसरा शब्द व्यापारीच्या मित्रांनो, त्या दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर जोडीला खरेदी करण्यासाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जोडी बघू शकता तुम्ही, जोडीचे संपूर्ण शेल वगैरे एकसारखं आहे, हातपायांमध्ये पूर्ण एकसारखी जोडी मित्रांनो. तुम्हाला तसंच मी संपूर्ण जोडी वगैरे दाखवलेली, खरेदीसाठी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. तसंच मी तुम्हाला बाकी जे शेतकरी व्यापारी आले असतील त्यांच्या पण जोडी आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. बघा मित्रांनो, मार्केटची शान ही बैलजोडी पाहू शकता तुम्ही. तसंच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.